नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक महत्त्वाची batmi. सन्मानाने जगण्यासाठी स्वछता कामगारांनी संघटित व्हावे, कामगार नेते राजकुमार होळीकर यांचे प्रतिपादन. घंटागाडी स्वछता कंत्राटी कामगारांनी लातूरात केला कामगार नेते राजकुमार होळीकर यांचा सत्कार. आपल्या समस्या सोडवून सन्मानाने जगण्यासाठी कामगारांनी संघटित होऊन संघर्षाची तयारी ठेवावी लागेल. कामगारांची शक्ती आणि अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे किमान वेतन, ई पी एफ व इतर मागण्या लातूर महानगरपालिकेने मंजूर केल्या आहेत. अजून काही महत्त्वपूर्ण मागण्या आहेत, त्यासाठी स्वछता कंत्राटी कामगारांनी संघटित राहण्याची गरज आहे, असे प्रतिपादन कामगार नेते तथा अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार होळीकर यांनी येथे केले. कामगार नेते राजकुमार होळीकर यांनी गेल्या दहा जूनला काम बंद आंदोलन करून मनपाच्या घंटागाडी स्वछता कंत्राटी कामगारांना किमान वेतन व इतर मागण्या मंजूर करून घेतल्या, न्याय मिळवून दिला. त्याबद्दल लातूर शहरातील वार्ड क्रमांक दहा ते पंधरा अशा पाच वार्डातील मनपा घंटागाडी स्वछता कंत्राटी कामगारांच्या वतीने कामगार नेते राजकुमार होळीकर यांच्या जाहीर सत्काराचे आयोजन लातूर येथील हॉटेल गंधर्वच्या सभागृहामध्ये आठ जुलै रोजी करण्यात आले होते. त्याप्रसंगी सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. यावेळी मनपा घंटागाडी स्वछता कंत्राटी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. होळीकर पुढे म्हणाले, लातूर शहराचे व नागरिकांचे आरोग्य राखण्याचे काम गेल्या अनेक वर्षापासून आपण करत आहात. तुमच्या कष्टामुळेच आणि योगदानामुळे लातूर महानगरपालिकेला देशातील सर्वोच्च पुरस्कार मिळालेला आहे. देशाचे पहिले कायदेमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कामगार हिताचे अनेक कायदे केलेले आहेत. या कायद्यांची अंमलबजावणी झाली पाहिजे, यासाठी आपणास संघटित होऊन लढा द्यावा लागेल, त्याशिवाय आपली उन्नती होणार नाही. यावेळी उपस्थित सर्व कामगारांच्या वतीने राजकुमार होळीकर यांचा पुष्पहार, शाल, श्रीफळ देऊन तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती व संविधान प्रस्ता प्रस्ताविका भेट देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे संयोजन व सूत्रसंचालन अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेचे शहर सचिव महेंद्र कांबळे यांनी केले. यावेळी माजी नगरसेविका अयोध्याताई अग्रवाल, अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या केंद्रीय सदस्या मंगलताई शिंदे, कोषाध्यक्ष नूतन अंगरखे, अंजनाताई सगट, लताताई रसाळ, अंकुश टकळगे, शिंदे अण्णा, पवन लांडगे, अंकुश कांबळे, परमेश्वर कांबळे, सुनील कांबळे, सिकंदर लोखंडे, नामदेव गायकवाड, अमोल शिंदे, पंडित कांबळे आदींसह कामगारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.